नमस्कार मित्रांनो मित्रांनो शालेय विद्यार्थ्यांसाठी सरकारच्या माध्यमातून एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि त्याच बाबतीमध्ये शासनाने जी आर काढलेला आहे. तर मित्रांनो, काय आहे सविस्तर बघू. तर मित्रांनो, दिवसेंदिवस शालेय विद्यार्थ्यांमध्ये चष्मा लागण्याचं प्रमाण वाढलेलं आहे, दृष्टीदोष त्यांच्यामध्ये आढळून येत आहे. तर याचं वेळेच निदान करण्यासाठी सरकारच्या माध्यमातून मोफत नेत्र तपासणी आणि मोफत चष्मा वाटप असं एक उपक्रम रा हाती घेतलेला आहे आणि त्याच संदर्भातील जी आर आपण सविस्तर बघू. तर मित्रांनो, बघू शकता, शालेय मुलांमधील दृष्टीदोष निवारणासाठी त्यांना मोफत चष्मे पुरवण्यासाठी एकूण ऐंशी लक्ष इतक्या रकमेच्या खरेदीस प्रशासकीय मान्यता व निधी वितरणित करण्याबाबत. तर मित्रांनो, बघू शकता, फार महत्त्वाचा जी आर आहे. तर याच्यामध्ये आपण प्रस्तावना बघू शकता. राज्यातील सर्व शासकीय व अनुदानित शाळांमधील सहा ते अठरा वर्ष वयोगट वयोगटातील मुलांमधील दृष्टीदोष निवारणासाठी त्या मुलांची नेत्र तपासणी करून दृष्टीदोषाच्या वेळीच निदान करून त्यांना योग्य ते चष्मे मोफत उपलब्ध करून दिल्यास त्यांच्या शालेय गतिविधीमध्ये कोणतीही बाधा येणार नाही. त्या दृष्टीने राज्यातील शासकीय व निमशासकीय शाळांमधील विद्यार्थ्यांची नेत्र तपासणी करून शास्त्रीय पद्धतीने प्रमाणित केल्यानुसार त्यांना आवश्यकतेनुसार मोफत चष्मे पुरवण्याचे निर्णय शासनाने घेतला असून सदर कार्यक्रम हा राज्य शासनाची नवीन योजना म्हणून राबविण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. सदर योजना राबविण्यासाठी सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात अर्थसंकल्पीय तरतुदीद्वारे पंचवीस लक्ष व सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या पावसाळी अधिवेशनामध्ये पुरवणी माग मागणीद्वारे चोपन्न लक्ष निधीची तरतूद करण्यात आलेली. एकूण एकोणऐंशी लक्ष इतकी तरतूद करण्यात आली होती आली आहे. सदर तरतुदीतून चष्मे खरेदी करण्यासाठी एकोणऐंशी लक्ष निधी वितरणास नियोजन व वित्त विभागाने मान्यता दिली आहे. सब सदर अनुदान राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम क्राय कार्यक्रमास उपलब्ध करून देण्याची बाब शासनाच्या विचारात होती. तर मित्रांनो, फार महत्त्वाचा निर्णय शासनाच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. आता शासन निर्णय बघू शकता. राज्यातील सर्व शासकीय व अनुदानित शाळांमधील सहा ते अठरा वर्षे वयोगट वयोगटातील मुलांमधील दृष्टीदोष निवारणासाठी राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाअंतर्गत सर्वसाधारण वर्गवारीतून सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात एकोणऐंशी लक्ष इतक्या रकमेच्या चष्मा खरेदीस प्रशासकीय मान्यता व निधी वितरणास याद्वारे मान्यता देण्यात येत आहे. याच्यात आता अनुदान वितरणासाठी काही यंत्रणा तयार केली करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये मुख्य प्रशासकीय अधिकारी, कुटुंब कल्याण, माता संगोपन व शालेय आरोग्य, पुणे यांना आहरण व संवितरण अधिकारी व अतिरिक्त संचालक, आरोग्य सेवा, कुटुंब कल्याण, माता बाल संगोपन व शा शालेय आरोग्य, पुणे यांना नियंत्रण अधिकारी म्हणून घोषित करण्यात आलेले. तर मित्रांनो, बघू शकता याच्यामध्ये अर्थसंकल्पी दोन हजार प चोवीस पंचवीस पंचवीसमध्ये तरतूद याला पंचवीस लक्ष त निधीची तरतूद करण्यात आली होती आणि पावसाळी अधिवेशनामध्ये पुरवणी मागणीमधून याला चोपन्न लक्ष निधीची तरतूद निधीला मान्यता देण्यात आली होती. असं हे दोन्ही मिळून एकूण ऐंशी लक्ष निधी हा जो आहे या म नेत्र तपासणी आणि चष्मा वितरणासाठी निधी वितरित करण्यात आलेला आहे. तर शासनाच्या माध्यमातून एक चांगला उपक्रम हा घे चांगला उपक्रम राबवण्यात येत आहे आणि फार छान निर्णय शासनाच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. आता दिवसेंदिवस मुलांमधील दृष्टीदोष मोठ्या प्रमाणात आढळून येत आहे आणि त्याचं वेळेस निदान करण्यासाठी या याचा मोठा हातभार जो आहे तर याचा लागणार आहे. त्याच्यामुळं फार या जी आरचा आपण स्वागतच करू मित्रांनो. मित्रांनो, कसा जी आर कसा वाटला तिची नक्कीच कमेंटमधून सांगा.